नमस्कार, आंब्याचा सीझन आहे त्यामुळे आमरस तर हवाच. त्याचसोबत एकदम झटपट तयार होणारी, कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण न करता खूप सोप्या पद्धतीने बनवता येणारी चमचमीत अशी आलू मटारची भाजी, त्याचसोबत रोल न करता बनवलेली झटपट अशी अळूवडी आणि त्याच्यासोबत कमी तेलकट होणारी आणि खूप वेळ टम्म फुगून राहणारी पुरी कशी बनवायची, तर एक एकदम स्पेशल असा मेनू आहे. त्यामुळे गुढीपाडवा असो वा akshaya tritiya, कोणत्याही सणाला एकदम परफेक्ट अशी थाळी तुम्ही बनवू शकता. वेळ न वाया घालवता रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे मटार घेतलेले आहे एक वाटी, त्याचबरोबर दोन मीडियम आकाराचे बटाटा जो आहे तो बारीक चॉप करून घेतलेला आहे, त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे. तीन मीडियम आकाराचा कांदा किसून घेतलेला आहे, त्याचप्रमाणे दोन मीडियम आकाराचे टॅमॅटो ते देखील किसून घेतलेले आहे. इथे मी आलं आणि लसूण टेचून घेतलेले आहे, त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेले आहे. इथे मी गरम मसाल्यामध्ये फक्त दालचिनी वापरलेली आहे. इथे तुम्हाला जर आणखी मसाले वापरायचे असतील गरम तर तुम्ही इथे वापरू शकता. त्याचबरोबर बाजूला तीन चमचे इतकं तेल मी गरम करून घेतलेलं आहे. त्याबरोबर एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं हे हलकंसं फुललं की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत किसून घेतलेला कांदा, तो देखील छान फ्राय करून घ्यायचा आहे गोल्डन कलरवरती. त्याचबरोबर आलं आणि लसूण जे ठेचून घेतलं होतं ते देखील घातलेलं आहे आणि त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घातलेले आहे. आलं लसणाचा कच्चा वास थोडासा गेला की त्याच्यामध्ये लगेचच आपण टॅमॅटो घालून घेणार आहोत. त्याच्यावरती एक चमचा इतकं मीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून कांदा आणि टॅमॅटो आपला पटकन शिजेल. एकत्र करून घेऊया आणि एक दोन मिनटं आपण त्याची वाफ काढून घेणार आहोत. एक दोन मिनटानंतर मी पाहूया आपला कांदा आणि टॅमॅटो जो आहे ते एकदम सॉफ्ट झालेला आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. ड्राय मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ आणि गरम मसाला घालणार आहोत. त्याचबरोबर दोन चमचे इतके धनेपूड आणि शेवटला अर्धा चमचा इतकी कस्तुरी मेथी हाताने चुरून घालणार आहोत. त्याचबरोबर हे सगळे मसाले जे आहेत ते एक एकत्र करून घेणार आहोत, एकसारखे परतून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये मसाले करपू नये आणि व्यवस्थित भाजले जावेत याच्यासाठी आपण तीन चमचे इतकं पाणी घालणार आहोत आणि परत एकदा दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेणार आहोत. पाहू शकता बाजूला तेल सुटलं, याचा अर्थ आपला मसाला जो आहे तो छान पद्धतीने फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे बटाट्याचे क्यूब्स केले होते ते ॲड करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे मटार जे आहेत ते देखील ॲड करून घेणार आहोत. हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. त्याचबरोबर परत एकदा चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. अगोदर आपण मसाला फ्राय करताना घातलं होतं ते एक चमचा होतं आणि आता फायनल मीठ घालून घेतलेलं आहे. आणि हे एकदा आपण झाकून ठेवूया. एक तीन ते चार मिनटं आपण वाफ काढ.
पाहू शकता इथे भाजी जी आहे ती तयार झालेली आहे, म्हणजे मसाले जे आहेत ते छान फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. इथे मी अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे, तेही गरम करून घालायचं आहे, म्हणजे भाजी जी आहे ती पटकन होणार आहे आपली. त्याचबरोबर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान, अ, एक दहा ते बारा मिनटं आपण, अ, शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता बटाटा शिजलेला आहे का, तर हलकासा थोडासा कच्चा वाटतोय मला, त्याच्यामुळे ना मी परत एकदा एक दोन तीन मिनटं शिजवून घेणार आहे. आता झाकण न ठेवता आपण असंच शिजवून घेणार आहोत. त्याचबरोबर वरतून आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. दोन मिनटं मी अशीच शिजवून घेतली आणि आपली भाजी देखील तयार झालेली आहे. आता झटपट आपण अळूवडी करणार आहोत, त्यासाठी लागणारं वाटण करून घेऊया. इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या आणि एक चमचाभर जिरं घेतले. हे हलकंसं ग्राइंड करून घेऊया, पूर्णपणे पेस्ट करायची नाही आहे. त्याचबरोबर इथे मी तीन चार पानं घेतलेली आहेत आणि ते आता आपण चॉप करून घेणार आहोत या पद्धतीने. अगदी झटपट होते, कधी वेळ नसेल आणि जर अळूवडी करायची असेल ती एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन होणारी आहे आणि टेस्टमध्ये देखील काही फारसा फरक पडत नाही. या पद्धतीने आपण सगळी पानं जे आहेत ते चिरून घेणार आहोत. आता एका बाउलमध्ये आपण पानं जे आहेत ते चिरून घेतलेली आहेत. त्याचबरोबर एक अर्धी वाटी आपण कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतली, ती देखील ॲड करणार आहोत. त्याचसोबत आपण इथे जे वाटण केलं होतं ते घालून घेणार आहोत आणि इथे दीड वाटी इतकं बेसन घालून घ्यायचं आहे. आणि हे सगळं एकत्र करत असताना त्याच्यामध्ये आपण जिरं घालून घेणार आहोत, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे मी काश्मीरी लाल मिरचीची लाल पूड घातलेली आहे. अ, लक्षात असू द्या, आपण इथे मिरची देखील वाटून घातलेली आहे, त्यामुळे लाल तिखटाचं प्रमाण जे आहे ते बेताने करावं. त्याचबरोबर इथे पाण्याचा, अ, शिपका मारून मी आहे ना, अ, हे पीठ जे आहे ते मळून घेणार आहे. हलकंसं त्याच्यामध्ये लिंबू पिळून घालूया. त्याचबरोबर थोडंसं पीठ कमी वाटते त्याच्यामुळे, अ, मी एक चमचाभर पीठ ॲड करते. परत एकदा सगळं एकत्र करून घेऊया.
पीठ झालेलं आहे. आता बाजूला आपण एक प्लेट घेणार आहोत आणि त्याला तेल लावून घेऊया. तेल सगळं इक्वली आपण प्लेटला लावून घेणार आहोत. त्याचबरोबर जे मिश्रण आपण बनवून ठेवलं होतं ते सगळं आपण ह्याच्यावर घालून घेऊया. एकसारखं लावून घेणार आहोत, थापून घेणार आहोत. दुसरीकडे कढईमध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवूया आणि ती प्लेट जी आहे ती ह्याच्यावर ठेवून एक वीस मिनिटं आपण छान दणकून वाफ काढून घेणार आहोत. वीस मिनिटांनी पाहू शकता आपण इथे चेक करूया नाईफला काही चिकटते का. जर इथे पीठ कि थोडंसं जरी चिकटलं तर याचा अर्थ की आपलं जे अळूवडीचं बॅटर जे आहे ते तयार नाही आहे. तर तसं जर असेल तर अजून दोन तीन मिनटं आपण बारीक गॅसवरती ठेवायचं आहे. पण इथे वीस मिनिटांमध्ये छान अळूवडी तयार झालेली होती. गरम गरम असतानाच लगेचच आपण त्याच्या कापा पाडायला घ्यायच्या नाही आहेत. हलकंसं गार झालं की आपण त्याच्या तुम्हाला आवडतील तसे तुम्ही काप करून घेऊ शकता. इथे मी चौकोनी करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी डीप फ्राय करणार आहे. तेल छान गरम झाले आणि त्याच्यामध्ये मी आता वड्या ज्या आहेत ते डीप फ्राय करून घेते आहे. या ठिकाणी तुम्ही डीप फ्राय नको असेल तर तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता. याच पद्धतीने मी सगळ्या वड्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहे. आता या ठिकाणी आपण आमरस करून घेणार आहोत. त्यासाठी मी सहा हापूस आंबे घेतलेले आहेत. ते दोन तास पाण्यामध्ये मी छान भिजत ठेवलेले आहे, जेणेकरून त्याचा उष्णपणा जो आहे तो कमी होईल. आणि आपण मिक्सरमध्ये न करता आपण आज त्याला त्याच पाण्याने आंबे जे आहेत ते छान चोळून चोळून धुवून घेतले आहेत आणि आमरस हाताच्या साहाय्याने सैल करून त्याचा रस काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून इतकं मीठ घातलेलं आहे. त्याचप्रमाणे चवीप्रमाणे अर्धी वाटी साखर घातलेली आहे. हे सगळं चमच्याच्या साहाय्याने एकसारखं फेटून घ्यायचं आहे एखाद मिनटं आणि त्याच्यानंतर आपली जी सहाय्याने आपण फेटून घेणार आहोत. अगदी पाच ते सात मिनटं याच पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आंब्याच्या ज्या गाठी आहेत ते फुटतील आणि आमरस छान होईल. पाहू शकता या पद्धतीने इथे आमरस देखील तयार आहे. आता आपण कमी तेलकट पुरी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन वाटी इतकं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. त्याचबरोबर इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक दीड चमचा इतकं मी तेल घातले आणि छान त्याचबरोबर पुरीची खूप वेळ टम्म फुगून राहण्यासाठी आपण त्याच्यामध्ये दोन चमचा इतका बारीक रवा घातलेला आहे. तो देखील सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने आपण पीठ मळून घ्यायचं आहे, जसं चपातीला मळतो अगदी तसं.
इथे पीठ जे आहे ते आपलं छान मळून झालेलं आहे. त्याला एक चमचाभर तेल लावून छान परत एकदा मळून घेऊया आणि एक अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवूया. अर्धा तासानंतरनी पीठ छान मुरलेलं आहे आणि परत एकदा आपण त्याला मळून घेणार आहोत. आणि तुम्हाला किती पुरी मोठी हवी छोटी हवी त्या आकाराने आपण गोळे करून घेणार आहोत. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. पुरी खूप मोठीही नाही आणि खूप छोटीही नाही, त्याचबरोबर खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, मध्यम आकाराची लाटायची जेणेकरून आपली पुरी टम्मपणे फुगेल, त्याचबरोबर मऊ देखील राहील. या पद्धतीने मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि तेल तापले की नाही हे बघण्यासाठी आपल्या पिठाचा छोटासा गोळा तेलामध्ये टाकून पाहिले तर गोळा जो आहे तो लगेचच वरती आला. याचा अर्थ तेल जे आहे ते छान गरम आहे. लगेचच आपण याच्यामध्ये पुऱ्या ज्या आहेत ते तळून घेणार आहोत. तेल जर कमी गरम असेल तर आपली पुरी जी आहे ती फुलत नाही आणि कडक होते, त्याच्यामुळे लक्षात असू द्या, पुरी तळत असताना तेल जे आहे ते कडकडीत गरमच पाहिजे. पाहू शकता पुरी जी आहे अगदी टम्म फुगलेली आहे. अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या करून घेते. इथे आपली थाळी जी आहे ती तयार आहे. अगदी सोपी थाळी आहे पण पटकन होणारी आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.